मी अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीचा अध्यक्ष श्री लक्ष्मणराव गोरे आपणा सर्वांना कळकळीचे आणि महत्त्वाचे विनंती अशी करतो की आपल्या दोन वर्षापासून अथक आपण प्रयत्न आपल्या ठेवी वापस मिळा मिळाव्यात म्हणून आपण अनेक दिवसापासून प्रयत्न करत आहोत, परंतु या बाबतीमध्ये आपल्याला कोणतेही कार्यालय किंवा व्यावसायिक, लिक्विडेटर, तपासी यंत्रणा किंवा शासन आपल्याला सहकार्य करत नाही. त्यामुळे आ आपण चौदा ऑगस्ट रोजी इच्छामरण उपोषणाचे आपण नोटीस दिल्याप्रमाणे आपण छत्रपती SAMBHAJINAGAR येथील सी I D office कार्यालयासमोर आणि विभागीय सह विभागीय निबंधक महसूल विभागीय महसूल कार्यालय छत्रपती SAMBHAJINAGAR येथे विशेष काही आपल्या मागण्या घेऊन आपण त्या उपोषणाला बसत आहोत. त्यामधील महत्त्वाच्या मागण्या म्हणजे अशा आहेत, मी थोडक्यात आणि त्रोटक भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो आहे. पहिली मागणी आहे विशेष समन्वयक अधिकारी यांची नियुक्ती करावी. त्यामध्ये I P S किंवा I A S किंवा निवृत्त सुप्रीम कोर्टाचे किंवा हायकोर्टाचे न्यायाधीश यांची नेमणूक करण्यात यावी. ठेवीदारांना संरक्षण निधी देण्यात यावा. केंद्र व राज्य शासनाने स्वतंत्र निधी तयार करून बाधित पीडित ठेवीदारांना तातडीने परतावा करण्यात यावा. लिक्विडेशन तातडीने सुरू करण्यासाठी केंद्रीय निबंधकाने लिक्विडेशन सुरू करून प्रत्येक जिल्ह्यात सह व्यावसायिक यांची नेमणूक करण्यात यावी. तपासात ईडीकडे तपास हा ईडीकडेच देण्यात यावा. E D, C B I, E O W, liquidator समन्वय यांच्यामध्ये राहावा. यासाठी त्यांनी जप्त केलेल्या मालमत्ता M P I D M P I D लिलावातून ठेवीदारांना त्यातून परतावा करण्यात यावा. कुटे ग्रुपच्या सर्व मालमत्तेवर ठेवीदारांचा प्रथम हक्क पी एम एल ए व M P I D birds कायद्या कायद्याअंतर्गत कठोर कारवाई व विशेष जलदगती न्यायालयास मान्यता घ्यावी. फॉरेन्सिक ऑडिट तात्काळ करण्यात यावे, त्याचा अहवाल ठेवीदारांसमोर तात्काळ जाहीर करण्यात यावा. गुन्हेगारावर कठोर कारवाई करण्या करावी. सर्व संचालक व जबाबदार अधिकारी यांच्यासह M P I D MCOCA P M L A अंतर्गत कारवाई करून अर्चना कुटेला तात्काळ अटक करावी. तज्ज्ञ मूल्यांकनाद्वारे सरकारी मूल्यांकन व पारदर्शक लिलाव ठेवीदारांच्या उपस्थितीत मालमत्ता विक्री करावी. जप्त मालमत्ता चोरी तपास जबाबदारावर गुन्हे दाखल करण्यात यावेत. जप्त मालमत्तांचा अहवाल जाहीर. दोनशे अडतीस प्रॉपर्टी ज्या काही जाहीर केलेल्या आहेत तपासी यंत्रणांनी, ते फक्त त्यातील ऐंशीच प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये गॅझेटद्वारे त्यांना प्रसिद्धी देऊन एम पी आय डी प्रस्तावात घेण्यात आलेले आहेत. सहारा रिफंड प्रमाणे डिजिटल पोर्टल ठेवीदारांची माहिती परताव्यासाठी तयार करून पारदर्शकता आणावी. मल्टीस्टेट कायदा कलम अठ्ठ्याऐंशी त्रेस अठ्ठ्याऐंशी व त्रेसष्ट ए बी सी लागू करून नुकसानीचे मूल्यांकन करून त्या अनुद्वारे पुनरुज्जीवन विली विलिनीकरण करावे. ठेवीदारांची कर्जदारांची एकत्रित यादी जाहीर करून वसुली व जप्ती व लिला लिलावातून निधी परतावा देण्यात यावा. आर टी ओमार्फत वाहन लिलाव रद्द वाहन लिलाव जो रद्द झालेला आहे तो रद्द करण्यात यावा. ठेवीदार निधीतून खरेदी केलेल्या वाहनांची एम पी आय डीत परत जप्ती करण्यात यावी. आर्यन कुटेच्या व संबंधित कंपन्या जप्त कराव्यात. जिल्हानिहाय मालमत्ता यादी तयार करून जाहीर लिलाव प्रक्रिया सुरू करावी. परदेशातील पैसा परत आणावा. बँक गॅरंटी व परदेश गुंतवणुकीचा तपास जाहीर करावा. केरळ हायकोर्टाप्रमाणे निर्णयाचा वापर करून केंद्र व राज्य सरकारकडून अर्थसंकल्पीय तरतूद करावी. इन्कम टॅक्स छाप्याचा तपशील ज्ञानराधाच्या म याच्यावर टाकलेल्या त्याचा तपशील जाहीर करण्यात यावा. कर्ज वसुली रकमेचे खाते हे नॅशनल बँकेमध्येच काढण्यात यावेत अशी आपल्या ठेवीदारांची मागणी आहे. विशेष तपास यंत्रणा E D, C B I, S F I O, R O C, आयकर विभाग मार्फत गुन्ह्यांची सखोल चौकशी करावी. केंद्र व राज्य समन्वय समिती, गृह मंत्रालय, सहकार मंत्रालय, E D, C B I, S F I O, R O C, पुनर्वसन व परतावा सेल, ठेवीदारा ठेवीदार सुविधा केंद्र, सी एस आर, कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी यांची संयुक्त समिती स्थापन करून त्यांच्या कार्याची विभागणी करून या संस्थेद्वारे चौकशी व कारवाई सुरू करण्यात यावी. सोसायटी पुनरुज्जीवन, विलिनीकरण, आजारी घोषित करून पुनरुज्जीवनाचा किंवा मोठ्या सहकारी बँकेत विलिनीकरण करा करावे. ईडीने एन सी एल टी दिवाळखोरी न्याय दिवाळखोरी न्यायालयात, वसुली न्यायालयात आणि कुटे ग्रुपशी संबंधित सर्व प्रकरणातील ठेवीदारांच्या हक्कासाठी तातडीने सक्षम कोर्टातील किंवा लवादावा कोर्टातील कारवाईसाठी हस्तक्षेप करावा आणि त्यामध्ये सामील व्हावे. व्यावसायिक सक्षम अधिकारी व तपास यंत्रणा यंत्रणांनी कामाचा धर्म अर्धमासिक अहवाल प्रसिद्ध करण्यात यावा. अशा प्रकारचे आपण टोटली हे ज्ञानराधाच्या संदर्भात मागणी मांडलेली आहेत आणि अशा प्रकारचे बॅनर पण आपण छापून घेतलेले आहेत. या बॅनरमुळे आणि आपण जे काही पहिले त्यांना पंच्याऐंशी नंबरचा पत्र हे त्यांना दिलेलं होतं, त्या अनुषंगानं त्यांनी आपणाला पत्राचे काही उत्तरही देण्यात आलेले आहेत. आपण आज रोजी जे काही ठेवीदारांसाठी जे निवेदन आपण एवढे ठेवीदार बसणार आहेत त्याचे पाचशे ठेवीदारांची यादी आपण सर्व कार्यालयाला आज रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल करून त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या रिसिव्ड पण घेण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे आहेत. तर त्या अनुषंगाने आपणाला पोलीस अधीक्षक सी आय डी यांनी तपासाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं एक पत्र आपणाला दिलेलं आहे आज रोजी आणि त्यांनी या कामासाठी आपल्याला बरोबर जवळपास साडेसात वाजेपर्यंत चर्चा केलेली आहे. या चर्चेमध्ये या ठिकाणचे छत्रपती संभाजीनगरचे श्रीयुत किशोर शिंदे हे पण माझ्यासोबत होते. त्याचप्रमाणे लिक्विडेटरने पण आपणाला अशा प्रकारचं एक पत्र दिलेलं आहे की तुम्ही उपोषणाला बसू नये आणि उपोषणाला बसण्या बसण्यासाठी बसत असताना आम्ही तुमच्या निवेदनातील मुद्द्याचा काळजीपूर्वक विचार करून त्याप्रमाणे आम्ही त्या तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्रितरित्या प्रयत्नशील आहोत. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व स सर्व तपासी यंत्रणा किंवा लिक्विडेटर, प्रशासक, सक्षम अधिकारी हे सगळेजण मिळून आम्ही एक तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत अशी विनंती केलेली आहे. परंतु आपल्याला सर्वजण आपल्याला गालबोट लावता लावत आहेत किंवा आपल्याला पाहिजे तो रिलीफ आपल्याला मिळत नाही. त्यामुळं आपण सर्वजणांनी चौदा तारखेच्या उपोषणासाठी सर्वजणांनी एकत्रितरित्या येणंच आवश्यक आहे. याचसाठी आपण आतापर्यंत जे काही साई रा राजस्थानी मल्टी स्टेट बँकेच्या संदर्भातही आपण अशा प्रकारचे पत्र दिलेले आहेत, ज्ञानराधाच्या बँकेचे बी पत्र दिलेले आहेत, साईराम असेल किंवा इतर ज्या काही आपल्या टोटली मल्टी स्टेट ज्या बी आपल्याकडं आहेत त्या सर्व मल्टी स्टेटच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे पत्र देऊन आपण त्यांना विचारणा करत आहोत आणि शासनाला सुद्धा विचारणा करत आहोत की तात्काळ आमचा निधी वापस द्यावा देण्यात यावा, आमच्या ठेवी वापस द्याव्यात, यासाठी आपण त्यांच्याकडून प्रयत्न करत आहोत. त्यामुळं यासाठी सर्व ठेवीदारांनी म महाराष्ट्रामधील टोटली ठेवीदारांनी या आंदोलनासाठी अवश्य सहभाग नोंदवावा अशी मी आपणाला कळकळीची विनंती हे अंबाजोगाई कृती समिती ठेवीदाराकडून मी आपणाला विनंती करत आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने सगळ्या ठेवीदारांनी या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा अशी आपणाला विनंती आहे.